दरवेळीप्रमाणे लेट.
पेट्रोल उघड. अरे, पेट्रोल उघड की क्या?
आज इथे काय चालू आज?
तर कसं काय मित्रांनो, मी तुमचा होस्ट आणि दोस्त सूरज स्वागत करतो तुमचं आपल्या VR explorer या चॅनलवर. आजपासून आपण कोल्हापूरचे दुर्गवैभव ही सिरीज चालू करतोय. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व किल्ले आपण एक्सप्लोअर करणार आहोत. नाश्ता करत या मोहिमेची पावन सुरुवात आपण पावनगडापासूनच करूया असं ठरलं आणि आम्ही गाड्या वळवल्या ते पावनगडच्या मार्गाने. कोल्हापूरपासून अवघ्या 20 ते 25 किलोमीटर अंतरावर पावनगड आहे. पावनगडाला ओळखतात ते पन्हाळ्याचा जोड किल्ला म्हणूनच. यासुद्धा गडाच्या माथ्यापर्यंत आपण गाडी घेऊन जाऊ शकतो. पावनगडला जाताना या पुरातन वास्तूला तुम्ही पण भेट देऊनच जा. येथेच आपल्याला माहितीचे फलक लावलेले आढळून येतात. पराशर ऋषींनी त्यांच्या पत्नी सत्यवतीसह तपश्चर्येच्या कालावधीत या आश्रमाची स्थापना केली आहे. या मंदिरात आपल्याला गणरायाचं एक शिल्प पाहायला मिळतं. बाहेरच्या बाजूस एक नंदी आहे. नंदीच्या समोरच महादेवाची पिंड आपल्याला पाहायला मिळते. त्याची नित्यनियमाने येथे पूजा करतात. त्याच्या शेजारीच आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती पाहायला मिळते. आश्रमाच्या आवारात आपल्याला भग्नावस्थेत असलेले नंदीचे हे शिल्प पाहायला मिळते. तेथून थोड्या अंतर वर चालत गेल्यावर आपल्याला हा नागझरी तलाव किंवा कुंड पाहायला मिळतो. पराशर मुनींच्या तपश्चर्येमुळे संतप्त झालेल्या नागांनी पन्हाळगडावरील सर्व स्नान संध्या करणारी पाण्याच्या ठिकाणी आटवली. ही गोष्ट पराशर मुनींच्या लक्षात आल्यावर नागांना शाप न देता अभय दिले. त्यामुळे नागांनी पातालगंगा नदीचा एक झरा पराशरांना दान केला. ते हे नागझरी तीर्थ. अशी माहिती आपल्याला बाहेर लावलेल्या फलकांवरून मिळते. इथे आपल्याला फारसी भाषेतील एक शिलालेखही आढळतो. आश्रम पाहून आपण वाट धरली ती पावनगडाची. नरवीर बाजीप्रभू देशपांडेंच्या स्मारकाशेजारून तीन दरवाजा व अंधारबावकडे जाणाऱ्या मार्गावर आपल्याला जायला लागतं. तेथून थोडे पुढे अंतर गेल्यावर अंधारबावापासून डाव्या हाताला जो सरळ रस्ता जातो तो जातो पावनगडाकडे. वाटेत पावनगडाकडे जाण्याचा मार्ग आपल्याला दिशादर्शक फलकाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेले आहेत.
आज या मंदिराची भरपूर पडझड झालेली आहे. आपण मंदिराचा परिसर बघू शकतोय, खूप पडझड झालेली आहे या परिसराची. तरी मंदिर अजून आपलं अस्तित्व टिकून आहे, हेच आपलं सौभाग्य म्हणायचं. आणि इथं आपल्याला दिसतंय ती भग्नावस्थेत असलेली नंदीची मूर्ती, दोन महादेवाच्या पिंडी म्हणायची. इथं तुम्ही व्यवस्थित बघितला तर तुम्हाला इथं गणेशाचं शिल्प रेखलेलं आहे. आणि आत वैशिष्ट्य म्हणजे आपण आलेलो नृसिंहांचं मंदिर आहे म्हणून, पण आत मूर्तीच नाही आहे. त्याची मूर्ती कुठे आहे काय कल्पना नाही, पण आत मूर्ती नाही आहे. आजूबाजूला काय नाही मूर्ती. हे आता आपलं दुर्भाग्य म्हणावं लागेल की मंदिर अस्तित्व टिकून जरी असलं तरी मंदिरातील मूर्ती गायब आहे.
आपण पाहून आलो जे नरसिंह मंदिर, तिथून चारच पावलाच्या अंतरावर इथं लक्ष्मी मंदिर आहे. चला आता पाहू आपण, तेही बघून येऊ. मंदिराचा दरवाजा बहुतेक बंद आहे.
मित्रांनो, आता आपण बघितलं आहे की लक्ष्मी मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला मारुती मंदिराकडे जायचं आहे, तरी या बघूया. ते पाणी साठवण्यासाठी नाहीतर जाळ लावण्यासाठी काहीतरी गोल असा डबरा केलेला आहे.
आणि आता आपण आलेलो आहे ते पावनगडच्या मारुती मंदिर जवळ. तर इथं आपण पाहू शकतोय ही पुरातन अशी मारुतीरायाची भग्नावस्थेतील मूर्ती आपल्याला सापडते. ही मूर्ती मारुतीरायाची कशावरून ओळखायची तर इथं शेपूट वगैरे आहे ते दिसते आपल्याला मारुतीचं. त्यावरून ही मारुतीरायाची मूर्ती असणार आहे ती जुन्या काळची. ती आता भग्नावस्थेत आहे. कालाच्या ओघानं किंवा परकीय आक्रमणांनी ती या मूर्तीची मोडतोड केली असेल. आणि इथं आपल्याला दिसते ती नव्याने स्थापन केलेली मारुतीरायाची मूर्ती. याच्या बाजूलाच एक आपल्याला शिल्प पाहायला मिळतंय. त्याची पण अवस्था एवढी काही चांगली नाही आहे, त्यामुळे ते ओळखू येत नाही आहे कशाचं शिल्प आहे वगैरे. तर इथं आपल्याला एक आल्यावर एक डिजिटल फाटलेल्या अवस्थेत सापडलेला, तो आपण सरळ करून बघितला तर ती टीम पावनगड कोल्हापूर म्हणून यांचं हे डिजिटल आहे. त्यांनी इथं स्वच्छता मोहीम, गवळ परत गड संवर्धनाचे विविध उपक्रम केलेले आहेत या गडावर. हे आपल्याला ही इथं पाहिल्यावर कळतंय. म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी गड किल्ल्यांवरले या सगळे जे स्पॉट आहेत मेन मेन तिथले सगळे स्वच्छता वगैरे केलेले आहे. एक चांगला उपक्रम त्यांनी केलेला आहे. आपण आता पुढं गडाकडे वाटचाल करू. तर आता आपण आलेलो आहोत ते महादेव मंदिराच्या मागच्या बाजूला. ज्यावेळी तुम्ही याल तर तुम्हाला तुपाची विहीर असा बोर्ड लावलेला दिसेल. तर तुपाची विहीर याच्या शब्दशः अर्थावर तुम्ही जाऊ नका. तुपाची विहीर म्हणजे ते कुजलेले तूप आधी अशा टाक्यांमध्ये साठवलं जायचं, जेणेकरून आपले जे सैनिक असायचे मावळे वगैरे ते युद्धात जखमी जे होत असत तर त्यांना औषध म्हणून ते त्यांच्या जखमेवर कुजलेले तूप वगैरे लावण्यात येत असे. याच्या शेजारीच आपल्याला एक छोटं कातळात खोदलेलं टाकं दिसतंय. याचा कशासाठी उपयोग होत असेल काय आपल्याला कल्पना नाही. चला महादेव मंदिराकडे जाऊया आपण. या. तर मंदिराचं काम अजूनही चांगल्या अवस्थेत आहे. संवर्धन झाल्यामुळे म्हणू शकतो आपण. महादेव मंदिराच्या समोर आल्यावर आपल्याला दोन तोफ गाड्या दिसतात. एक चांगला संवर्धनाचा उपक्रम इथं झालेला आहे. या महादेव मंदिरात जाऊ आपण.
महादेव मंदिरात आल्यावर आपल्याला प्रथम दर्शनी दिसते ते महादेव मंदिराच्या चौकटीवर गणरायाची हे शिल्प. हे आपल्या जवळपास सगळ्याच मंदिरांमध्ये जी आत गर्भगृहात जाण्याची जी कमान असते मंदिराची, त्याच्या वरच्या बाजूला ही गणेशाची प्रतिमा कोरलेली असते. आणि आत इथं आपल्याला आता शिवपिंड दिसते, पण ती झाकून ठेवलेली आहे. आतलं सगळे संवर्धनाचं काम चालू आहे मंदिराचं, त्यामुळे ती घाण वगैरे पडू नये यासाठी कदाचित त्यांनी ती झाकून ठेवली असावी. आणि अतिशय सुंदर असं संवर्धनाचं काम चालू आहे. एक मंदिराला छान असं रूप मिळालेलं आहे, त्याचं रूप उजळून आलेलं आहे मंदिराचं. कारण एक 7 ते 8 वर्षापाठीमागे मी आलेलो पावनगडावर, त्यावेळी मंदिराची अवस्था ही बघण्यापलीकडची होती आपल्या, किंवा त्यावेळी ते तोफगाडेसुद्धा नव्हते, तोफा पण नव्हत्या. आता यांनी बऱ्याच मंदिरात संवर्धनाचा उपक्रम चांगला केलेला आहे. जिथे जिथे दर्जा वगैरे जास्त दिसत होत्या तिथं आता ते सिमेंट वगैरे लावून त्यांनी भरून काढलेलं आहे, जेणेकरून याचं आयुष्य आणि वाढेल. आणि हा चांगला उपक्रम केलेला आहे. आपण ज्यावेळी महादेव मंदिराच्या पुढच्या बाजूला बघतोय तर ही नंदीसाठी बनवण्यात आलेले हे स्ट्रक्चर आहे. इथं आता नंदीची नवीन मूर्ती स्थापन केलेली आहे. आधीच्या मूर्तीचं काहीतरी भग्न झाले असेल किंवा काहीतरी झालं असेल, त्यामुळे ती या ठिकाणी आता एक नवीन मूर्ती आणून बसवलेली आहे आणि छान प्रकारे संवर्धन चालू आहे गडावर. बघूया आपण आता पुढला स्पॉट एक आपला आहे. या साईडला आपण काही अवशेष आहेत, ते कशाचे अवशेष आहेत ते तिथे जाऊन पाहूया या. आणि आता आपण मंदिराकडून इथं आलेलो आहे आणि हे एक छोटा दरवाजा आपल्याला दिसतोय. त्या दरवाजातून इथं आत आल्यावर त्यावेळेच सदरेचं काम इथं होत असावं आणि हे सदरेचे अवशेष आता आपल्याला कालाच्या ओघात नष्ट झालेले दिसतंय. आपण आणि पुढे पाहूया, थोडं संवर्धनाचं काम चालू होतं त्यांचं. या बघा, हे गडावरील त्या काळची सदरेची किंवा गडावरील कामकाजाची वास्तू म्हणून या वास्तूचा उपयोग होत असावा.
आणि सध्या या सदरेचं संवर्धनाचं काम चालू आहे. चला या आपण आता जाऊया, ते एक पाठीमागल्या बाजूला विहीर आहे, ती विहीर बघूया आपण. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मार्कंडेय जलाशयाजवळ. ही एक आयताकृती विहीर आहे जी आपण बघूया. गडावरील या एक पाण्याचा स्रोत आहे, त्या काळचा बांधकाम पाहायला मिळतंय. जर याचं संवर्धन झालं तर एक चांगला गडावरला पाण्याचा स्रोत हा होऊ शकतो. पण याचं जास्त प्रदूषण हे इथं गडावर फिरायला येणारे जे टुरिस्ट आहेत तेच करत असतात. यात आता आपण बघू शकतो प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे यांचा खच पडलेला आहे. तर गडावर येणाऱ्या टुरिस्टना विनंती आहे, जसं तुम्ही भरलेली पाण्याची बाटली जर तुम्ही गडावर घेऊन येऊ शकता तर मोकळी पाण्याची बाटली घेऊन जायला तुम्हाला काय त्रास होणार आहे. चला, तर आता आपण जे आयताकृती विहीर बघितलंय त्याच्या पुढच्याच बाजूला अजून एक तुम्हाला मोठी विहीर दिसते, ती पण आयताकृतीच आहे. तुम्ही येऊन इथं बघू शकता. आणि याच्या पाण्याचा वापर गडावर होतोय, कारण इथं मोटर टाकलेली आहे. आणि इथं आपण बघू शकतो हे पूर्वीच्या काळचं ते कप्पे वगैरे बसवण्यात येतात त्या टाईपचं इथं स्ट्रक्चर आहे, जेणेकरून ते घागर वगैरे आत टाकून ते पाणी काढायचं, त्या टाईपचं हे स्ट्रक्चर इथं आपण बघू शकतोय. स्ट्रक्चर दाखवूया. हे स्ट्रक्चर आहे इथं पुढे हे असेल त्यांचं काय म्हणतात ते सपोर्ट्स वगैरे असायचे, ते गोल वगैरे लावले ना गोल, तिथं आपल्याला ते सर्क्युलर हे दिसतंय, कट दिसतोय, त्या कटमध्ये ते खांब वगैरे उभा करून ते कप्पे वर बसवलेले असायचे आणि त्या कप्पेला दोर वगैरे बांधून ते असं जे घागर खाली सोडलेली जायची ते वर खाली करता येत होती त्या दोरीला, आणि त्या हिशोबाने ते पाणी घेत होते बाहेर. तर आपण आता या वाटेने आलेलो आहे आयताकृती विहिरीजवळ. तर तटबंदीच्या या काठाला आल्यावर आपल्याला एक जुने पायरीचे अवशेष दिसत आहे. इथं संवर्धनाचं काम चालू आहे. तर या बुरुजाच्या खालून हा रस्ता गडाच्या खाली जात असावा. तर आपण बघू शकतोय इथून गडावरून खाली जाण्यासाठी वाट आहे आणि त्याच्या बुरुजाचं वगैरे संवर्धनाचं काम सध्या चालू आहे वाटतं. चला पुढे बघू आपण आणि काय आहे.
तर आता आपण बघू शकतोय, आपण आलो या बुरुजावर. महादेव मंदिरापासून पुढच्याच बाजूला हा बुरुज आहे. ज्यावेळी आपण खाली रस्त्यावरून येतो त्यावेळी हा बुरुज आपल्याला दिसतो किंवा त्या साईडचा बुरुज हा समोरचा इकडे दाखव, हा बुरुज किंवा त्याच्या पुढचा बुरुज ते आपण बघतो आणि आपण भ्रमित होतो की हा पन्हाळगडाचा बुरुज आहे. तर खालून ज्यावेळी आपण जो हा बुरुज दिसतोय आपल्याला तो पन्हाळगडाचा नसून तो पावनगडाचा बुरुज आहे. चला या आपण त्या बुरुजाकडे जाऊया. आणि या तटबंदीचा आपण नमुना याच्या आधी पण अनेक गड किल्ल्यांवर पाहिलेला आहे की गडाची जी मेन तटबंदी आहे, गडाच्या मेन तटबंदीपासून थोड्या अंतरावर हा बुरुज बांधलेला असतो. हा टेहाळणीसाठी बुरुज बांधलेला असतो. याला आपण चिलखती तटबंदी असं म्हणू शकतो. या तटबंदीला बुरुजावर जाऊया. तर आपण या बुरुजावर आलेलो आहे. या बुरुजाचं नाव आहे यशवंत बुरुज. तर आपण बघू शकतो इथं हा भगवा ध्वजस्तंभ आपला उभा केलेला आहे. या पावनगडाचा इतिहास असा आहे की ज्यावेळी 1660 मध्ये सिद्धी जोहरनं पन्हाळगडाला वेढा घातला होता त्यावेळी शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकून पडले होते आणि त्यावेळी सिद्धी जोहरने इंग्रजांना सांगून त्यांच्या तोफा मागून घेतलेल्या होत्या. मग त्यांनी या टेकडीवरून त्या तोफा दागण्यात आल्या होत्या पन्हाळगडावर. मग शिवाजी महाराजांनी त्यावेळी विचार केला की याचा भविष्यात खूप मोठा दुष्परिणाम होऊ शकतो. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांच्या दृष्टिकोनात असं होतं की ज्यावेळी आपल्या किल्ल्याच्या शेजारी जर मोठा कुठला डोंगर असेल किंवा टेकडी असेल तर ती एकतर सुरुंग लावून उद्ध्वस्त करण्यात येत असेल किंवा त्याला तटबंदी वगैरे घालून त्याचा किल्ला वगैरे करण्यात येत असत, कारण त्यामुळे जो मुख्य गड आहे त्याला कोणतीही इजा होणार नाही यासाठी त्या नवीन गडाची स्थापना त्यावेळी ते करण्यात येत असत. तर शिवाजी महाराजांनी ज्यावेळी पुन्हा गड हा ताब्यात घेतला त्यावेळी हिरोजी व अर्जोजी यादव यांना शिवाजी महाराजांनी हा गड बांधण्याचं काम दिलं आणि ह्या गडाचं काम बघता शिवाजी महाराजांनी त्यांना प्रत्येकी 5-5 हजार होऊन हे त्यावेळी बक्षीस म्हणून दिलं होते. आणि ज्या इंग्रजांनी आपल्यावर तोफेने वार केले होते त्या इंग्रजांना सुद्धा महाराजांनी राजापूर इथे जाऊन त्यांच्या जे कारखाने होते ते खणून काढले होते, कारण त्यांनी परत मराठ्यांच्या विरोधात शस्त्र उगारली नाही पाहिजे. त्यांना महाराजांनी तसं सांगितलं सुद्धा की तुम्ही इथं व्यापार करायला आलाय, तुम्ही व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं तिथं राहा. तर असा हा या पावनगडाचा इतिहास आहे. तर आता आपण राहिलेला पावनगड बघून घेऊ. तर आपण तिथं पुढे जाण्याच्या आधी यशवंत बुरुजाच्या इथं खाली एक खोली आहे, ते आपण बघूया आणि पुढे जाऊया. या. तर ही वरती जे बुरुजावर टेहाळणी करायला पहारेकरी असत तर त्यांच्या विश्रांतीसाठी ही बुरुजामध्येच खोली करण्यात आलेली आहे. अशी आपण खोली विसापूर, लोहगड या गडांवर सुद्धा पाहिलेली आहे. तर चला आपण पुढचा बुरुज एक आहे तो एक्सप्लोर करू. तर आता आपण यशवंत बुरुजाच्या पुढच्या बाजूला आलेलो आहे. त्या पुढच्या बाजूला आल्यावर आपल्याला सूर्यचंद्र बुरुज असं एक फलक दिसतोय. आपण त्या बुरुजाकडे जाऊया. तर इथंही या बुरुजाला चिलखती स्वरूपाची तटबंदी आहे. तर आपण बुरुजाच्या वरती जाऊन बघूया. तर इथं आपण बघू शकतो, इथं सूर्याची व चंद्राची प्रतिमा कोरण्यात आलेली आहे. यावरूनच या बुरुजाला सूर्यचंद्र बुरुज असं म्हणत, पण ह्याचा अर्थ दुसरा काहीतरी पण असू शकतो, जेणेकरून प्रत्येक गडावर जे शिल्प कोरण्यात येत असत त्याचा कोणता ना कोणता तरी उद्देश किंवा काहीतरी एक म्हणतो आपण ते हिडन असा काहीतरी हेतू असायचा की आता जेणेकरून आता सूर्यचंद्र आहे की त्याच्या मागचा उद्देश असा असायचा की जोपर्यंत सूर्य व चंद्र या पृथ्वी तलावांना आपल्याला दिसतात तोपर्यंत हा किल्ला त्याचं अस्तित्व टिकून राहील, अशा प्रकारचे पण काहीतरी उद्देश असतात. चला बघूया आपण. बघू शकतोय हे आपल्याला खोबणी दिसत आहे. तर ही प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. याला जंग्या म्हणतात. जर शत्रू इथं खालीपर्यंत जरी आला तरी या जंग्यांमधून उकळतं तेल वगैरे टाकून शत्रूला इथून परतावून लावण्यात यश मिळत असे.
तर आता आपण पावनगडाच्या पूर्वेकडच्या टोकाला आलेलो आहे. तर हा आपल्याला एक बुरुज दिसतोय आणि इथं ज्यावेळी आपण ही बुरुजाची चिलखती जी तटबंदी आहे त्या तटबंदीच्या इथं आपण आलो तर आपल्याला खाली एक छोटं मंदिर दिसतंय आणि या बुरुजाचं आता संवर्धनाचं काम चालू आहे. तर आपण हा बुरुज बघू शकतोय. याच्यावर जे मार्किंग केलेलं आहे या मार्किंगनुसार या दगडांची रचना केली जाते. म्हणजे ज्या त्या ठिकाणी बरोबर तोच दगड हा ड्रॉइंगनुसार बसवला जातो आणि त्याला ते नेमिंग केलं जातं. तर इथं आपण बघू शकतोय की या तटबंदी चिलखती तटबंदीमधूनच इथून एक खाली पायवाट जाते. या पायवाटेने कदाचित इथं खाली आधी एक चोर दरवाजा असणार आहे या बाहेरच्या बाजूला पडाला, पण तो आता माती वगैरे ऊन पाऊस वगैरे या सगळ्यांनी जाऊन तो मुजला असणार आहे. इथं आपल्याला मशाल लावायला एक स्ट्रक्चर दिसतंय की जिथं मशाल अडकवली जात असेल त्या ठिकाणी. तर आता बऱ्यापैकी इथं संवर्धनाचं काम चालू आहे आणि आपण आता पुढची जी वास्तू आहे आपली त्याकडे आपण जाऊया. चला. तर आता आपण आलेलो आहे पावनगडाच्या दक्षिण दरवाजाजवळ. इथं बोर्ड लावलेला आहे त्यांनी दक्षिण दरवाजा म्हणून. तो आपण हा रस्ता चाललेला आहे. हा जुना शिवकालीन रस्ता असण्याची शक्यता आहे. तर आपण खाली जाऊन पाहूया. शिस्तात शिस्तात. आता आपण इथून जो दक्षिण दरवाजा लिहिला आहे त्यातून थोड्या खाली उतरलोय आपण. तर हा तुम्ही असा हा फरसबंदी जुना मार्ग बघू शकतोय आपण शिवकालीन. तर आपण इथून वरती गेला की आपल्याला तो एक बुरुज दिसतोय तिथं आणि या साईडचा हा बुरुज दिसतोय. आणि हा शिवरायांच्या काळातील म्हणजे शिवरायांच्या बांधणीतला हा किल्ला असल्यामुळे त्याची रचनासुद्धा गोमुखी पद्धतीने होत असायची. त्यामुळं या गडाला जी या दरवाजाची एंट्री आहे ती अशी फिरवून आहे की ते दोन बुरुजांच्या मध्ये ती एंट्री दिसणार नाही तुम्हाला. अशा पद्धतीची ही रचना आपल्याला या गडावर पाहायला मिळते. तर आणखी थोडं खाली जाऊन बघू आपण काय आहे काय बघण्यासारखं, नाहीतर आपण पुढं वरती जाऊ. तर मित्रांनो, आज आपला पावनगडचा ब्लॉग इथं आपण कंप्लीट करतोय. पावनगड म्हणजे पन्हाळ्याचा जोड किल्ला आहे आणि बऱ्यापैकी आपल्या कोल्हापूरकरांना सुद्धा माहीत नाही की पावनगड नावाचा किल्ला हा पन्हाळ्याच्या अगदी जवळच आहे.
हा फरक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्येच पन्हाळ्याच्या जवळ असणारा पावनगड हा देखील एक सुंदर किल्ला आहे आणि तो स्वतः आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी बांधलेला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लाईक करा.